जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा लाभलेल्या kaas पठाराकडे पर्यटकांची ओढ वाढलेली दिसून येत आहे. सध्या उन्हाळी सुट्ट्या चालू असल्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येने kaas पठाराकडे येत असून या ठिकाणचे वातावरण हे सध्या पर्यटकांना मोहित करत आहे. सध्या मान्सूनची चाहूल लागत असल्यामुळे या kaas पठारावर रिमझिम पाऊस, त्याचबरोबर पसरलेले दाट धुके यामुळे फिरायला आलेल्या पर्यटकांचा आनंद द्विगुणित होत आहे. मात्र kaas पठाराकडे आलेले काही उत्साही पर्यटक kaas तलावामध्ये उतरून फोटो काढण्यासाठी नको ते धाडस करत असल्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. तरी सातारा पोलीस, वन विभाग, kaas पठार समितीने योग्य ती पावले उचलत अशा अतिउत्साही पर्यटकांवर आवर घालण्याची मागणी काही सुज्ञ पर्यटकांनी केली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.